सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भरपूर ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं बुकिंग केलेलं आहे आपल्याकडं. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन जे आहे ते नाही म्हटलं तर दिवसाला आपले पन्नास साठ कुंचनचे सेल होतो किंवा जेवढ्या ताई ऑनलाईन बघतायत त्यांची ऑर्डर वेगळ्याच आणि विजिटवाले ज्या ताई आहेत त्या ताईंचे बघा पन्नास ते साठ कुंचनच्या विजिटच्या ऑर्डर्स असतात आणि विजिट व्यतिरिक्त म्हणजे ऑनलाईन वेगळंच. तर दिवसाला तुम्ही म्हणाल तर विजिटचे एक पन्नास साठ आणि त्याच्याबरोबर बघा ऑनलाईन एक शंभर, म्हणजे दिवसाला शंभर ते दीडशे कुंचन आपले सेल आउट म्हणजे स्टॉक आउट होतात. तर कुंचन सेवेसाठी आणि कुंचनसाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती भरपूर ताईंना कुंचन सेवा करायची आहे. आता कुंचन सेवा म्हणजे काय? अखंड लक्ष्मी प्राप्ती. जसं की बघा तुमच्या घरामध्ये बघा भरपूरसे आर्थिक प्रॉब्लेम्स असतील किंवा आलेला पैसा टिकत नाहीये, लक्ष्मी माता स्थिर राहत नाहीये आणि तुमच्या घरामध्ये बघा सतत आजारपण, काही ना काही कारणास्तव तुमच्या घरामधला आलेला पैसा जो आहे तो नाहीसा होतो. आणि भरपूर ताईंचे असे प्रॉब्लेम्स आहेत की कोणतंही काम होत नाही, अगदी घराचं स्वप्न आहे ते पूर्ण होत नाहीये, म्हणजे कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही, असे भरपूरसे अनुभव आहेत. त्याचबरोबर बघू शकता पैसा, प्रॉपर्टी, सुख, समाधान ह्या गोष्टी आल्याच ह्याच्यामध्ये. पण भरपूरसे जण असे आहेत की भरपूर म्हणजे कॅन्सर असे भरपूरसे रोग सुद्धा भरपूर वर्गामध्ये आहे. जसे की बघा मला स्वामी सेवेतून किंवा मी युट्यूबवरती आपलं चॅनल असल्यामुळं भरपूरसे असे ताईंचे दादांचे प्रश्न असतात की ताई आम्हाला असा असा त्रास आहे, आम्ही काय करावं. तर बघा कोणतीही सेवा मंत्रोपचार केल्याने ती अतिशीघ्रपणे सिद्ध होते आणि ती सिद्ध झालेल्या सेवेचा बघा वेगळाच अनुभव असतो. जसे की बघा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः ही सेवा तुम्ही कुंचनवरती करणार आहात तर ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ह्या कुंचनमध्ये तुम्ही तांदूळ टाकताय. तांदूळ म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आणि साक्षात तांदळामध्ये लक्ष्मी माता विराजमान आहे. त्यामुळे बघा ह्याच्यामधल्या तांदळाचा तुम्हाला भात करायचा आहे, घरामध्ये नैवेद्य म्हणून दही भात किंवा अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या भातामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त कुंचन सेवा ज्या दिवशी तुम्ही घरामध्ये कराल त्या दिवशी नॉनव्हेज करू नका, कारण एवढी आपण फुलाची रास, कमळाचा दिवा, एवढी छान सेवा करणार तर त्या सेवेमध्ये बघा तुमच्या माता लक्ष्मी सेवा स्वीकारायला येते. तुमच्या आयुष्यामधलं कर्ज असेल ते सुद्धा कमी होईल. भरपूर ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा खूप चांगला अनुभव आहे. आपल्या चॅनलची कम्युनिटी तुम्ही नक्की चेक करा आणि कोणती केलेली सेवा कधी वाया जात नाही. तर चला सगळ्यांचे आज कुंचन बघा, गुरुवार आज आहे. आजच्या गुरुवारच्या शुभ मुहूर्तावरती स्वामींच्या साक्षीने सेवा होणार आहे. तर बघा कुंचन आलेले, आमची पॅकिंग टीम अगदी खुश झाली की ताई कुंचन आले, म्हणजे तुम्हाला सर्वांना आम्हाला द्यायचे आहेत. त्याचबरोबर आसपास राहत असाल तुम्ही चिंचवड गाव पुण्यामध्ये तर तुम्ही शॉपला व्हिजिट करून विधिवत पूजा करून सुद्धा घेऊ शकता. तर आज बघा सामुदायिक सेवा आहे, अनेक अनुभव सांगते.
जेव्हा मी कुंचन पूजेसाठी मांडते तेव्हा स्वामींनी पटकन दोन फुलं टाकली. म्हणजे स्वामींच्या समोर मी कुंचन सेवा जी माता लक्ष्मीची करते ती माऊलीला पण आवडती आणि माऊलीची पण इच्छा आहे की सेवा प्रत्येकाला घरोघरी समजावी, प्रत्येकाच्या घरोघरी कुंचन सेवा पोचावी. तर चला आपण कुंचन सेवा ज्या ज्या ताईंची ऑर्डर आहे सर्वांची आज विधिवत कुंचन सेवा होणार आहे. तर चला आपण सर्वजण कुंचन सेवा करूया. तर बघा कुंचन सेवेसाठी मी गुलाबाचा धूपकोन किंवा गुलाबाची अगरबत्ती लावते, कारण माता लक्ष्मीला प्रिय गुलाबाचा धूपकोन आहे बरं का. आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की बघा एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो. तर अशी सुंदरशी कुंचन सेवा आहे. तुमचे बघा ज्या ज्या ताईंना कुंचन सेवेतून अनुभव आलेला आहे माझ्या गोड ताईंना, त्या सगळ्या ताईंनी कमेंटच्या माध्यमातून तुमचा फीडबॅक आणि रिव्ह्यू द्यायचा आहे, कारण कसं असतं तुमचा अनुभव हा माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तर बघा हे कुंचन सगळे आपण विधिवत पूजा करून सर्व ताईंना अगदी घरपोच देतोय. ज्यांना कुंचन सेवा घ्यायची आहे त्यांनी डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे कुंचन सेवा कशी करावी. आता बघा ह्याची फक्त पूजा होणार आहे, पण विधिवत कुंचन घरी आल्यानंतर त्याची सेवा कशी करावी, त्याची उत्तर पूजा कशी करावी, अगदी मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा स्वतःच्या घराचं स्वप्न सुद्धा बऱ्याचशाच ताईंचं पूर्ण झालेलं आहे, अडकलेली कामे पूर्ण झालेली आहेत. तर एक ताई आहेत बरं का, त्यांच्या बांगड्या बरोबर बघा सहा तोळ्याच्या बांगड्या हरवल्या होत्या, त्यांनी कालच अनुभव सांगितलेला आहे. तर कोल्हापूर आई साहेब बघा आपले कोल्हापूरची महालक्ष्मी आई आहे, त्यांच्या साक्षीने आपण पूजा करतो. तर पुन्हा ते आज विराजमान झालेले आहेत आपली सेवा स्वीकारण्यासाठी. तर स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही ज्या कार्यासाठी कुंचन सेवा घेताय आपल्याकडून ते तुमचे कार्य पूर्णत्वास जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. ज्या ज्या ताईंनी बुकिंग केलेलं आहे कुंचनचं, सगळ्या ताईंची अगदी मी विधिवत पूजा करून हे धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला देणार आहे. ज्या ज्या ताईंना अजूनही कुंचन सेवा माहिती नाहीये त्या ताईंनी बघा खाली डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे मी कुंचन सेवा आणि कुंचन सेवेची उत्तर पूजा कशी करावी ह्याची लिंक मी दिलेली आहे, तुम्ही ती नक्की बघा. तर हे बघा ताई जुन्या शॉपला पण आल्या होत्या, आता इकडं पण आल्या. ताई कुंचन सेवा केली की नाही, कसं वाटलं, काय अनुभव?
हो, केली ना. खूप छान. त्याच्यामुळे माझं खूप प्रगती झाली. ते माझं जागा होती ना, बिल्डरला द्यायची होती अपार्टमेंट बनवण्यासाठी.
हां हां ओके.
खूप दिवसा झाले होते, म्हणजे ते पूर्ण झालंच नाही. जेव्हापासून मी कुंचन सेवा करते तेव्हापासून ते काम पण झालं आणि डील पण झाली माझी. ते परफेक्ट झालं.
मग पेढे कुठे आहेत?
मग पेढे <laughs> द्यायचे तुम्हाला, आणून देते ना.
तर ताई बघा पहिल्यांदा आल्या होत्या एक प्रॉब्लेम निमित्त, आणि ताईंचं बघा एवढं चांगलं, ताईंनी कुंचन सेवा पण घेतली. सगळे आपल्या चॅनलवर ताई सेवा करताय की नाही?
हो.
सगळ्या सेवा करतात. आणि ताई बघा तिसऱ्यांदा शॉपला आलेल्या आहेत आपल्या.
दर शुक्रवारी, मंगळवारी, दर शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमाच्या दिवशी कुंचन सेवा करते मी डेली.
ताई सांगवीमधून आलाय ना?
हो, नाही, इथनं पिंपळे सौदागर.
पिंपळे सौदागर. तर ताई बघा पिंपळे सौदागरवरून आलेले आहेत. तर ताईंची अशीच भरभराटी व्हावी आणि अजून तुम्हाला तुमच्या अजून चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी प्रार्थना.
Thank you.
मा मागं आईसाहेब आले ना, स्वामींना भारी वाटलंय, कारण हे असं आधीपासून असायचं ना आणि ते थोडंसं आम्ही फ्रेम बनवाय.
हो.
तर बघा आईसाहेब विराजमान आहेत आणि स्वामी खूप खुश आहेत, कारण आईसाहेब पाठीमागं त्यांच्या विराजमान आहेत. स्वामी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे, सर्वांना तुमच्या कृपेचा आशीर्वाद मिळू दे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्यांचा अनुभव, कारण कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव आणि फलश्रुती सुद्धा आहे, प्रचिती सुद्धा आहे. फक्त मनापासून करा आणि दुसऱ्याचं चांगलं व्हावी अशी सुद्धा आपली वृत्ती असायला पाहिजे. तर कुंचन सेवा बघा प्रत्येक ताईला ह्याच्यापासून चांगलाच रिझल्ट मिळतो शंभर टक्के. कारण एक ताई तुम्ही बघितलंच होतं की आपल्याकडे एवढ्या दुरून नाशिकवरून आलते खास अनुभव सांगण्यासाठी, कारण त्यांचा एक मोठा प्रॉपर्टीचा जमिनीचा व्यवहार पण झाला अठरा लाखाचा आणि पुण्यात नव्वद लाखाचा फ्लॅट सुद्धा ताईंनी घेतला. तर असे खूप चांगले अनुभव आहेत. बघा कष्ट तर प्रत्येकाला करावे लागतात, फक्त कसं आहे तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम, जी कामं तुमची मार्गी लागत नाही ते मार्गी लावण्याचं काम ही कुंचन सेवा माता लक्ष्मीची करते. तर बघा आई साहेब स्वामींच्या पाठीमागे विराजमान आहेत. तर बघा इनव्हॉइस प्रमाणे कुंचन सेवा सगळ्या ताईंची होईल. हे दाखवू नको. जगदाळे ताईंचा कुंचन आहे बरं का, मुंबईवरून साहिल जगदाळे असं इनव्हॉइसवरती नाव आहे बुकिंगचं. तर बघा ही जगदाळे ताईंचं मुंबईवरून कुंचन आहे. ज्या ज्या ताईंनी कुंचन बुक केलंय सर्वांची बघा विधिवत पूजा होणार आहे. तर हा बघा ताईंचं कुंचन आहे. दुसरं कोण, सर्व मंगल ज्योती मोरे ठाणे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पाठीमागे बघा विष्णू भगवानांची प्रतिमा सुद्धा सुंदर अशी आहे बरं का. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. उमा कारंडे रत्नागिरी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः.
दुर्गेश घरात, नवी मुंबई. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा, एक अनुभव सांगते. जे कुंकू मी लावते ते बरोबर बघा असं गोल लागतंय, म्हणजे माता लक्ष्मी ही सेवा स्वीकारतायत. कुंकू इकडं तिकडं लागत नाही. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री विष्णवे नमः. सुष्ट्री पालू सुष्ट्री पा काय मुंबई. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय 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 नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. साधना जाधव, नाशिक. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि ज्या ज्या ताईंची कुंचन बुकिंगचे आहेत सर्वांनी कमेंट करा. ज्यांना छान छान अनुभव आलेत अशा ताईंनी सुद्धा कमेंट करा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
पालघर.
वेदा बामणे, पालघर. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. अर्चना सोनवणे, धुळे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. रोहिणी ताई, बदलापूर. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः.
हेम
हेमलता भोसले कराड. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 कल्पना माळी लातूर. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. मनीषा माळी सांगली. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. आता बघा अनुभव सांगते. आता श्रद्धा दळवी ताईंचं कुंचन आहे. तर बघा ह्याच्यामध्ये म्हणजे नाही का एक ताई आल्या होत्या अचानक, बघा ह्याच्यामध्ये फुल पडलेलं आहे कुंचनमध्ये डायरेक्ट बरं का. श्रद्धा श्रद्धा दळवी विरार.
विरार. विरार.
श्रद्धा दळवी ताईंच्या कुंचनमध्ये स्वामींनी फुल दिलेलं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. वंदना भोसले पुणे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. विष्णूंची प्रतिमा आहे. आणि बघा शंखचक्र नाम. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. लक्ष्मी लक्ष्मणधुरी मुंबई. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः.
राजश्री रणवाडे.
ओम श्री विष्णवे नमः. रणवाडे, हां, श्री रणवाडे पुणे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. विष्णू भगवानची प्रतिमा आहे म्हणून विष्णवे नमः.
राजेंद्र साळुंके पुणे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. उबाळे सिटी. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. अंबाळकर नागपूर. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ह्यांच्या सुद्धा कुंचनमध्ये बघा फुल टाकलंय स्वामींनी. काय नाव आहे काकू यांचं? हां, शांबाळकर. ह्यांच्या पण कुंचनमध्ये स्वामींनी बघा फुल टाकलेलं आहे. कविता वधार कोल्हापूर. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
काजल खोत.
दाखव. काजल खोत कोल्हापूर. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. सुषमा मोहिते कल्याण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
हो, धोत्रे सोनाली.
धोत्रे सोनाली सोनाली धोत्रे बारामती. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 काकू वैशाली धारवे कोंढवा. सकाळीच काकू आले होत्या बघा, पण कुंचन स्टॉकमध्ये नव्हत्या, कोंढव्यावरून आलत्या, तर त्यांची सुद्धा आपण पूजा करूया. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री विष्णवे नमः.
तर बघा हा जो कुंचन आहे तो रत्नागिरीच्या ताईंनी घेतलेला आहे बरं का. त्यांचं नाव आहे श्रद्धा पवार. तर त्यांनी बघा कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे आपल्याकडं. तर हा कलश घेतलाय त्यांच्या दुकानामध्ये ठेवण्यासाठी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा एक दादा दोन दादा आहेत, तर त्यांनी बघा एका स्वामींच्या मठामध्ये देण्यासाठी हे आपल्याकडे मोठ्या समयी घेतलेल्या आहे. तिची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. जवळपास बघा बावीस इंचाची सर्वात मोठी समई आहे आणि त्यांनी दोन घेतलेत बरं का. आता स्वामीचे आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर एवढ्या मोठ्या साईजच्या समय बघा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि कुंचन सेवा बघा ज्या ज्या ताईने कुंचन बुकिंग केलं तर बघू शकता एवढे सगळे कुंचन हे सगळ्या त्यांची बुकिंगचे आहेत बरं का. इनवाइस प्रमाणे पूजा झालेली आहे. जर आज कोणी बुकिंग केलं असेल तर तुमची पूजा उद्या परवा होईल. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुमच्या घरामधली बघा कर्जमुक्ती व्हावी किंवा तुम्हाला सुद्धा अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा तुमचा जो काही घरामधला खर्च अनावश्यक होतो तो टळावा, सगळ्या रोगापासून मुक्ती मिळावी किंवा तुमचं सुद्धा एक स्वप्नातलं घर, तुमची सुद्धा एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं ज्यांना वाटतं त्यांनी ही कुंचन सेवा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नक्की करा. कुंचन तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे आणि होलसेलमध्ये एवढ्या चांगल्या क्वालिटीचं कुंचन तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. कारण बघू शकता जो कुंचनची आपण पूजा केली हे बघा शंख चक्र नाम आहे याच्यावरती आणि विष्णूंची सुद्धा सुंदरशी प्रतिमा आहे. म्हणजे विष्णू लक्ष्मीची एका वेळेस ही सेवा होऊन जाते बरं का. तुम्ही बघू शकता हा कुंचन तुम्हाला कुठेच मार्केटमध्ये मिळणार नाही. आपल्याकडे आहे तो फक्त सातशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला कुंचन मिळतोय. ज्यांना हवा होलसेलमध्ये बरं का, पूजा सामग्री वेगळी आणि ह्याचा साईज जो आहे तो तुम्हाला मार्केटमध्ये एवढा मोठा कुठंच भेटणार नाही. आणि आपल्याकडे कुंचनची क्वालिटी बघू शकता, स्वामी मूर्ती आर्टचा बघा ह्याच्यावरती शिक्का आहे आणि खूप सुंदर कुंचन आहे. आणि ज्या ताईंनी कुंचन सेवा केली त्या ताईंनी त्यांचा अनुभव किंवा त्यांचा रिझल्ट कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कारण कसं होतं, तुमच्यासाठी आपण प्रार्थना करतो, एक चांगली पूजा करतो, तर तुमचंही काम आहे की तुमचा सपोर्ट किंवा तुमच्या कमेंटमुळं किंवा तुमच्या अनुभवामुळं अनेक ताई सेवेमध्ये येतात आणि त्यांचं पुण्य त्यांचं भाग्य हे तुम्हाला लाभतं. कारण तुमच्या क-, एका चांगल्या अनुभवामुळे भरपूर ताई सेवेमध्ये येतात. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मीच्या साक्षीनेच ही सेवा सुद्धा आज पूर्ण झालेली आहे. कारण आई साहेब सर्वांनाच बघायला आवडतात. तर पुन्हा एकदा आई साहेब बघा इथे विराजमान झालेत. आज कुंचन आले आणि आई साहेब विराजमान झाल्या झाल्या स्वामींनी फुलं दिली बरं का, कारण स्वामींना पण आवडलं आणि माझ्या माऊलींना कुंचन सेवा सुद्धा खूप आवडतीये.
तर ज्या ताईने कुंचन सेवेचा अनुभव सांगितलेला आहे त्या ताईने बघा आपल्याला अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता सेवन चक्र ट्री घेतलेला आहे. एक गुढीची साडी बघा, तुम्हा सर्वांना आवडणारी नथ पैठणी, इच्छापूर्ती कलश. आता बघा कुंचन सेवेतून तर त्यांचे तुम्ही अनुभव तर ऐकलाच आत्ताच ताईंचा, एवढे सगळे चांगले त्यांचं होतंय, अनुभव येत आहेत. तर त्यांनी आता इच्छापूर्ती कलश घेतलाय, ब्रासलेट घेतलेला आहे बघा ॲमेथिसचं, महामृत्युंजय यंत्र, आणि बघा हा सुद्धा घेतलेला आहे आपल्याकडं, जो की बघा ब्लॅक टर्मुलाईन, वाईट शक्ती, नजर दोष किंवा नजरेसाठी चांगला आहे, आपल्या घराला नजर लागत नाही आणि प्रोटेक्शन होतं. तर ब्लॅक टर्मुलाईन घेतलाय आणि ताईंनी कुबेर यंत्र घेतलेलं आहे. तर ताई काही पहिल्यांदा आल्या नाही तुम्ही, आहे की नाही?
हो, चार चार एक वेळ झाले माझे.
खूप चारदा आणि कुंचन सेवेचा ताईंना चांगला अनुभव आलाय.
हो, चांगला अनुभव आला.
स्वामींना पेढे,
हो, द्यायचे नाही, यायचंय मला पैसे द्यायला.
हा मग पेढे स्वामींना पाहिजे ना, तुमचं एवढं मोठं काम झालं, कुंचन सेवा ताईंनी घेतली.
हो हो. येईल ना, नक्की येईल द्यायला.
आणि तेव्हा ताई वाटलं ना होईल की नाही सेवा, असं वाटलं होतं का मनात, म्हणजे काम होईल की नाही?
नाही, काही तसं काय नाही वाटलं. तसं काहीच वाटलं नाही.
पॉझिटिव्ह होते
पॉझिटिव्ह सगळं फिलिंग होती तेव्हा.
ताई. बघा पॉझिटिव्हिटीने आपल्याकडे आलते आणि ताईंचं काम झालं.
छान वाटत होतं.
तर ताईंचा दिवा आहे, आपण त्याची सुद्धा विधिवत पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 अष्टलक्ष्मी दिवा बघा मोरासोबत तुम्हाला आपल्याकडे सतराशे पन्नास रुपये, म्हणजे छोट्या साईजच्या दिव्यामध्ये तेवढ्याच प्राईजमध्ये आज मोठा दिवा आणि मोठ त्याच प्राईजमध्ये तुम्हाला छोट्या साईजच्या दिव्याच्या प्राईजमध्ये मोठा दिवा मिळतोय. तर आपल्याकडला बघा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी सेवन चक्र, तर सेवन चक्र जे आहे ते आपल्या घरातली निगेटिव्हिटी तर दूर करतंच, पण तुम्हाला ह्याचे रिझल्ट कशा प्रकारे चांगले येतात की शरीरातले बघा सेवन चक्र जे आपले इनबॅलन्स असतात ते बॅलन्स करायचं काम करतं. वाईट नजर किंवा आपल्या घरामध्ये बघा एक पॉझिटिव्ह सकारात्मक फिलिंग तुम्हाला जाणवतो. तुम्ही लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता, बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा. ताईंचा एक इच्छापूर्ती कलश सुद्धा आहे बरं का. गुढीपाडवा शुभमुहूर्तावरती भरपूर ताईंनी इच्छापूर्ती कलश आपल्याकडे घेतलेला आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा इच्छापूर्ती कलश आहे. त्यात बघू शकता त्यांनी ब्लॅक टर्मोलाईन सत्तर रुपयाला आहे फक्त एक, कारण कसं आहे ह्याच्या व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीवरती खूप चांगल्या प्रकारे हा काम करतो. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी ब्रासलेट घेतलेला आहे आपल्याकडं.
हे दोन एकूण पाय ताईने बघा ब्रासलेट घेतलेले आहेत आपल्याकडं. ॲमेथिस हे ब्रासलेट जे आहे ते व्यसनमुक्ती आणि ब्लॅक मॅजिकसाठी आहे. तर असं ब्रासलेट ताईने घेतलेलं आहे. त्यासोबत बघू शकता लव्ह रिलेशनशिप कस्टमरचे आपले असो किंवा नवरा बायकोचे असो, म्हणजे कसं प्रेम वाढण्यासाठी, नात्यामध्ये प्रेम राहण्यासाठी हा आपल्याकडं कॉईन मिळतो. ताईंची गुढी सुद्धा आहे. ताईने कुबेर यंत्र आणि रुद्र यंत्र सुद्धा घेतलेलं आहे. लागलीच पूजा केली, व्हिडिओ चालूच आहे तर पूजा केली. तर बघा ज्यांना ज्यांना बघा पूजा साहित्य जे आहे ते मी सामुदायिक पूजा करते बरं का. पण आता ज्या ताई आहेत, आता माझा व्हिडिओ चाललाय तर मी पूजा केली, पण कुंचन बघा हे सगळे आज ऑर्डरचीच पूजा केलेली आहे. पण पुन्हा एकदा ज्या ताई बुकिंग करणार त्यांची सुद्धा विधिवत पूजा सर्वांची कुंचनची होणार आहे. आणि ज्यांना कुंचन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. ऑनलाईन सुद्धा तुम्हाला घरपोच मिळावं गुढीपाडव्यापर्यंत तर लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. किंवा तुम्हाला जर कुंचन आमच्या शॉपमध्ये येऊन घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला बघा एका ताईंच्या आईसाठी सामुदायिक प्रार्थना करायची. जसं बघा तुम्ही सर्वांसाठी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रार्थना करता, संध्याकाळी स्वामींना सांगा की ताई आहेत बरं का, त्यांच्या आई आजारी आहेत. तर ह्यांच्या आईचं नाव जे आहे ते शालन फडतरे आहे आणि खरंच प्रॉब्लेम आहे बरं का.
पडतंय.
तुम्ही प्रत्येक वेळेस सगळ्यांसाठी प्रार्थना करता, नामस्मरण करता, तर आजची एक माळ ताईंच्या आईसाठी करा, कारण ताई स्वामींना घ्यायला आपल्याकडे आलेले आहेत. आणि कसं असतं माहिती का, एकाने प्रार्थना करत, जसं की ह्यांची सेवा आहे स्वामींबद्दल, पण तुम्ही जर सर्वजणच आपण स्वामींची सेवा करतो तर कधी कधी बघा पैशापेक्षा किंवा कशापेक्षा आपली प्रार्थना सुद्धा एखाद्याच्या कामी येते. जसं की एखादी ॲम्ब्युलन्स रस्त्याने चालली तरी आपण काय म्हणतो, स्वामी ह्याला जीवनदान द्या किंवा स्वामी ह्याला बरं करा, असं आपण प्रार्थना दुसऱ्यांसाठी सुद्धा करतो. मग ताईंच्या आईसाठी सुद्धा प्रार्थना करा, ताई स्वामींना घ्यायला आल्यात आणि माझ्यासाठी पूजा करून हवे, पण जी मूर्ती हवी होती ती स्टॉकमध्ये नाहीये. जसं की बघा छोटी सात इंचाची, म्हणून मी नेहमी सांगते की जी मूर्ती हवी ती अगोदर बुक करून घ्या. तर ताई चाकणवर आले तर ताईच्या आईसाठी प्रत्येकाने एक माळ नक्की आज स्वामींची संध्याकाळी करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.
फुल पडलं. पडलं की फुल.
हा फुल पडलं, स्वामी ताई फुल दिलं बघा.
फुल पडलं तिकडे.
ओ अहो नका हो, माझ्या ना ऐका ना स्वामी.
हे धर.
शुभ्रन त्या दिवशी त्यांनी काय सांगितलं की लोक म्हणतात की म्हणजे बाकीच्या धर्मातले लोक म्हणतात की तुमचं हिंदू धर्म ह्या देवाला मानतो, त्या देवाला मानतो आणि त्या देवाकडे जातो, ह्या देवाकडे जातो, पण असं नाही. आमचा हिंदू धर्म कसा आहे म्हणजे मग आता आईला कसे दोन मुलं असतात की एक मुलगा लांब आहे तर एक मुलगा जवळ आहे, तर एक मुलगा जवळ लवकर पटकन पळून येणार ना मदतीला धावायला. तसंच आमच्या हिंदू धर्माचं आहे की आपण दुसऱ्या देवाला सगळ्या देवांना मानतो असं नाही, पण सगळ्या देवात आपण एकच देव मानतो देवामध्ये. मग मला स्वा आत्तापर्यंत मी मनात म्हणत होते
मी परवा आलता का हो? मी ह्याला बघून तिला कुठं बघितलं कुठं बघितलं मला काही कळलं. ओय स्वामी,
स्वामीच आहेत ते, प्रकट दिनाचाच आहे जन्म.
ओय स्वामी,
आणि माझ्या आईच्या हृदयाचे तीन वाल चेंज करायचे आहेत. डॉक्टरनी तर सांगितले हाय रिस्क ऑपरेशन, पण माझ्या मनातून मला असं वाटतंय की आम्ही कुणाचं वाईट कधीच चितलेलं नाहीये.
अगं आपला आडवा आहे.